आज कराडवरून यायला खूप लेट झाला, म्हणून विचार केला की जेवण बाहेरूनच करून जावं. तर आमच्या इथेच नवीन स्टार्ट झालं हॉटेल सुगरण, तिथेच आम्ही गेलो होतो आणि तिथे आम्ही ऑर्डर केली होती हैदराबादी चिकन दम बिर्याणी आणि खरंच त्याची टेस्ट खूप अप्रतिम होती. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला सुक्कं चिकन आणि रस्सासुद्धा कॉम्प्लिमेंटरी म्हणून दिला होता. त्यांच्याकडे आजपासूनच चिकन थाळी स्टार्ट झाल्यामुळं त्यातले हे दोन पदार्थ आम्हाला टेस्ट करण्यासाठी दिले होते आणि खरंच त्याची टेस्टसुद्धा अप्रतिम होती. आणि त्यांच्याकडे चिकन थाळीचा रेट फक्त आणि फक्त 150 रुपये आहे. त्यांना मी बोलली की मला आधी माहिती असतं की तुमच्याकडे थाळी सिस्टीमसुद्धा आहे तर आम्ही ऑर्डर केली असती, पण आम्ही ऑर्डर केल्यानंतर आम्हाला समजलं की त्यांच्याकडे चिकन थाळीसुद्धा मिळते. आणि रस्सा पण खरंच खूप छान होता, मला त्याची टेस्ट खूप आवडली. आणि बालाजीनगरमध्ये पेट्रोल पंपपासून आतमध्ये आल्यानंतर जी खाऊगल्ली स्टार्ट होते तिथेच हे आहे हॉटेल सुगरण. तिथे स्पेशल चिकन थाळी, छोलेपुरी आणि पुरी भाजीसुद्धा मिळते. तर तुम्ही के के मार्केट किंवा धनकवडी या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर बालाजीनगरच्या या हॉटेल सुगरणला नक्की व्हिजिट करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.